ही खऱ्या अर्थाने मोठी अचिव्हमेंट आहे म्हणायला हरकत नाही. ते का पिल्लूच्या हातात श्रीनं काय बांधले. वाव, किती छान दिसायले रे. आज पराठे पण बनवायचे, चपात्या पण. इकडे पोहे केले होते नाश्त्याला, सगळ्यांचा नाश्ता झालाय. पण थोडेसे गावाकडे कसं कोणी ऐनवेळी नाश्त्याच्या वेळी आलं तर असावं म्हणून शिल्लक थोडे तरी केले जातात, एक प्लेटभर तरी. कारण की गाव म्हटलं की बघा सकाळी वेगळंच वातावरण असतं. तर इथं इकडे भाजी टाकायचे आणि इथं चपात्या होत आहेत. इकडे पराठ्यासाठीचं मुलांसाठीचं ते पण तयार आहे, म्हणजे सारण पराठ्याचं. चला आता मी पटापट बनवून. तसं तर घरात लहान मुलं असली की मग बटाटा आणि त्यापासून बनवले जाणारे पदार्थ हे घरात बनतातच बनतात. आणि त्यामध्ये मग alu paratha स्पेशली लहान मुलांना खूप जास्त आवडतो, तर तो वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो. तर आत्ता ही आपली टिपिकल जी पद्धत आहे तीच मी यूज करते. जसं आपण पुरणाचा उंडा करून मग त्याचं पराठा लाटतो त्या पद्धतीने. पण याच्यामध्ये काही जणं हे जे बटाटा आहे ना तर तो असा लिक्विडी करूनसुद्धा तव्यावरती सोडतात. त्याच्यामध्येच आटा आणि तो बटाटा कुस्करून पाणी टाकून ते जसं आपण डोसा घालतो ना किंवा आंबोळी तशा पद्धतीने पण काही जणी करतात. शिवाय त्रिकोणी वेगवेगळ्या आकारामध्ये. आता हाच पराठा आमच्यात मुलं आवडीने खातात म्हणून मी अशा पद्धतीने साधा पोळीसारखा बनवते. पण मुलांना वैयक्तिक ना जर आपण वेगवेगळे शेप बनवून दिले, जसं की स्माइली किंवा ट्रँगल, रेक्टँगल, तर ते अजून जास्त आवडीने खातात. माझा हा वैयक्तिक अनुभव.
पिल्लूसाठी झोला बांधला आहे तो काय काय तिथं बसली बिचारी पिल्लू, तिथं दिसायली का? आणि इकडे आहे ती दोघं. इकडे पिल्लू, पिल्लू, ए पिल्लू, पिल्लू, काय करतेस ग तू?
हो. काही नाही, काही नाही करत.
आमच्या पिल्लूला पहिला येतेच
काही नाही करत.
का नाही ग पिल्लू, काही करत नाहीस का नाही तू?
काही करत नाही. शुद्ध आहे म्हणा मी बाळ बाबू.
काय
तुला आलूचा केला.
काय?
आता याच्यावरती थोडंसं, हां, जास्त तिखट नको ना. तर आता चपात्या आणि alu paratha बनवून झालेला आहे. आता कसोरी मेथी वापरून मी या इथं थोडंसं काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करते. म्हणजे मी पण हे सोशल मीडियावरती असंच एक व्हिडिओ पाहिला होता. तर जेव्हा आपली चपात्याची कणिक जास्तीची उरते ना आणि चपात्याच नको नेहमी वाटतं, तर त्यावेळी तुम्ही तिखट मीठ आणि बटाटा जो आहे तर तो खिसून त्याच्यावरती घालून थोडीशी कसुरी मेथी आणि आपण कणकेमध्ये मीठ घातलेलंच असतं, तर वरून थोडंसं बेताने मीठ घालून त्याच ठिकाणी अजून चीज असेल तर ते सुद्धा खिसून घेऊ शकतो याच्यावरती.
तर हे आहे ना पिझ्झा.
आणि त्यानंतर अशा पद्धतीने घड्या केल्यासारखं आपल्याला ते रोल करत घ्यायचं आहे आणि अपोजिट डायरेक्शननी सुद्धा तशाच पद्धतीने आपल्याला त्याच्या म्हणजे घड्या पाडायच्यात आणि त्यानंतर ते गोल करायचं आहे आणि पुन्हा एकदा ते लाटून घ्यायचं आहे. काही जण याला लाच्छा पराठा असं पण म्हणतात, पण मला माहिती नाही की एक्झॅक्ट तो असाच असतो की नाही, पण मी हा व्हिडिओ पाहिला होता आणि साहित्य पण अवेलेबल होतं, तर म्हटलं बनवूया, कसा काय होतोय काय नाही बघू. आणि हे बघा, हे अशा पद्धतीने त्याच्या छान अशा घड्या झालेल्या आहेत आणि आई, वहिनी, मी आणि शौर्य एवढ्यांसाठी हे करतोय. तर बघू आता कसं आवडतोय की नाही सगळ्यांना. आणि याच्यावरती थोडंसं बटर असेल तर उत्तमच, नसेल तर आपलं साजूक तूपसुद्धा आपण तव्याला लावलं तरीही खूप छान पद्धतीने हे खरपूस भाजलं जातं. आणि त्यानंतर मग खरं तर टेस्टमध्ये बदल हवा यासाठी हे बनवलं आहे. जर लेअर झाले अतिउत्तम, नाही झाले तरी आपल्यालाच खायचं आहे शेवटी, पण चवीमध्ये थोडासा चेंज. तर बटाट्याचाच पराठा, पण हा एक तिसऱ्या प्रकारचा म्हणायला हरकत नाही. तुम्ही कशा पद्धतीने करता ते पण मला सांगा. आणि चीज वापरून तुम्ही कधी केलाय का? म्हणजे बटाटा प्लस चीज, तर तो टेस्टला मला वाटतं जास्त बेटर लागतो. मुलं पण आता फ्रेश झालेली आहेत, तर त्यांना छानपैकी गरमागरम पराठे सर्व केले. कसं झालं रे?
चांगला झाला.
छान झालाय, पण याच्यासोबत काय पाहिजे होतं?
टोमॅटो.
आणि सॉस.
आहेच नाही.
काय लागले रे हे?
आला बैकन.
ही दाजा माया करताय का नाही ग शौर्य दाजा?
तुला बी सर्दी झाली का?
हो. आणि जी का म्हणजे असं रेग्युलर जात नाहीत का त्यांचं तर लय ही होते.
हो, विटल्यासारखा दिसतोय.
कधी तर गेलं का मग तर लय होते.
अहो ते तुम्हाला मी दिलेले सनस्क्रीन नाहीत का, ते वापरत जावा बघ, काय सुद्धा होत नाही त्याच्यावर.
हं. आता येते ती काय होते, गडबड असली की मग ती काय तिकडंच ठेवणार ड्रेसिंग.
आपल्याला वाटतंय पण काय प्लस
ह्यापासून बनवले.
कुणासाठी?
बाळासाठी.
एका पिल्लूच्या हातात स्त्रीनं काय बांधले.
मीच बोलाव.
वाव, किती छान दिसायले रे.
होय, लय गोड दिसाली तिला हातात मोठ.
तुझ्या छाती बांधले श्री, ते तिथं बांधण्यापेक्षा तिच्या दंडात घाल की.
होय.
वहिनी किती गोड दिसायले बघा हे.
काय माझी.
काय करायलास बा?
बाळाला ब्रासलेट बनवायलोय.
कसं ते?
होय गं, कसं येतंय बरं तुला हे?
दुसरे बनविले की.
हे बघ, ह्याच्यापासून बनवले.
का दोरीपासून त्या.
मला बघ.
गेना झालंय कोण गेना होय.
तो हो म्हण.
सांगते का?
गेला झालंय कोण तर हं.
कुठे नेऊ?
हिरो आहे माझा, ही चॉकलेट हिरो. एक सड
चल बाहेर चल.
हं.
एक सड. काय करायला?
घे घे म्हणते तुला.
काय करायला?
गेना झाली मा, गेना झाली होय, तशी म्हणाली होय. हो हात तुझ्या नको, माझे हात आहे.
थांब, मी घेते. तो त्याला सांगते असतोय एवढे सगळे नुसता गोंधळ गोंधळ.
हो मारलोय गो मामा म्हण दिना झाली होय, दिना झाली. आई तशी कडाली ग होय ग, आजी आहेतच.
<laughs>
या या.
घ्या आय, घ्या आय,
बघ बाळा,
घ्या.
तुला घे म्हणायली.
कसलं करायला गे माझं सोनं.
वा वा वा.
धरा.
आपल्या युट्यूब family मेंबर सकाळी सकाळी आले, तर बघू आता काय म्हणतात काय नाही ते.
छान की, लय मस्त.
तर एक ताई आल्यात आणि तुमचं नाव कसं काय?
वर्षा.
वर्षात का? अरे बापरे.
वर्षा दैवज्ञ.
अच्छा,
देवनी.
कमेंट करते की खाली.
हो ना.
कुठं
कमेंट्स वाचते की मी प्रत्येकाची कमेंट रीड करते.
हा हो हो.
काही नाही झालं तर हर्ट तरी देते कमीत कमी.
हा हा हो, हर्ट येतंय.
हा, म्हणजे आता बाळामुळे कसं होतंय, तेवढं
हा, बाळ वेळ
वेळच मिळत नाही.
उत्तर द्यायला वेळ मिळत नाही. म्हणजे जेव्हा मिळतं ती झोपली तेव्हा हर्ट तरी ऍटलिस्ट पुढच्याला वाटावं किंवा वाचली आहे माझी कमेंट असं.
हा हा हा. एवढं छान वाटलं भेटून तर.
हो का?
उगाच सहज आम्ही इकडे येरमाळ्याला गेलो होतो.
बरं, चांगलं झालं की.
हो का?
मग ही एंट्री दाखवते ना ते
अहो.
असं बस.
एंट्री दाखवल्यामुळं मग ती कळायला की बाबा हेच आहेत म्हणून असं.
हो की.
मग मिस्टर म्हणले जाऊन ये, भेटून ये म्हणले मग.
अच्छा अच्छा,
बरं बरं बरं.
हा.
तुम्ही कुठले?
लातूर.
अच्छा अच्छा.
हा.
अगं ती किती माहिती सांगायला लातूरची.
हो.
घर आहे ती म्हणा यांची किती मोठमोठी.
लातूरमध्ये?
हो.
अरे बापरे, एक मिनिट.
बसवेश्वर चौकामध्ये
बस खाली.
हा हा हा.
हॉस्टेल आहे.
अच्छा, हॉस्टेल आहे तुमचं?
हा, हॉस्टेल आहे बसवेश्वर.
अरे वा.
हॉस्टेल आहे माहिती.
बाय the way, साडी खूप छान वाटायली. <laughs> आमच्या वहिनी आल्या ना, त्या पहिला विचारणार साडी कुठून घेतली, <laughs> कारण त्यांना खूप आवड आहे.
कावेरी, कावेरीमध्ये घेतली.
अच्छा अच्छा.
कावेरी होय.
हा
म्हणजे माझं काहीच आवरलं नव्हतं, जस्ट त्या आल्या आणि मी आंघोळ करून वगैरे तयार होत होते, तेवढ्यात त्या आल्या.
हा म्हणून. हा हा हा.
मग पटकन आवरलं. तर मला म्हणजे इतकं छान वाटतंय ना की असं आवर्जून भेटण्यासाठी खास कुणीतरी वेळ काढते आपल्यासाठी, ही खऱ्या अर्थाने मोठी अचिव्हमेंट आहे म्हणायला हरकत नाही.
हो हो. हा हो.
आणि आपल्या चॅनल मधलं म्हणजे तुम्हाला नेमकं काय आवडतंय?
मला हा मला सगळ्या गोष्टी आवडतात. आईचे अभंग आवडते.
हो का?
हा, तुझं बोलणं आणि लातूर बद्दल सांगल्यावर तर लय आवडते.
आणि हे करलालं सांगलं हे औषधच्या तिकडे चाललं की असे लँग्वेज येते.
हा. आपली लातूरची लँग्वेज.
हा, लगेच ओळखायला येते. म्हणजे प्रत्यक्ष.
व्हिडिओ मध्ये बघून बघून
हं.
हा
आता छान वाटायला.
असं छान वाटतं प्रत्यक्ष
होय.
प्रत्यक्षात छान वाटते.
अगदी साधं सिंपल आहे आपलं सगळं, असं काही.
हा, मी शेतकरी माणसं आहोत.
आणि जे आहे तेच आपण रॉ दाखवतोय व्हिडिओ मध्ये,
आपण
होय की, होय.
असं नाही की म्हणजे काही
जे आहे ती
ती छान वाटते, साधं
वेगळं नसतं.
आणि खोटं नाटं नाही त्याच्यात काही, जे आहे ती खरं.
सिंपल छान वाटते. हा, होय की, साधं सिंपल छान वाटते.
हा, बस
हम्म.
देव देव करणे आपलं थोडं बहुत बोलती.
हो, ती अभंग ऐकते की आकाच आकाच काहीतरी सांगतेत ना ते.
हा
ते
होय होय
हा हा.
पण ऐकले की मला माझ्या आजीची आठवण येते.
होय. येते माय आपल्या आपल्या
होय.
हा
ह्याची लेकर ओळख.
तर एक तरी तसं माणूस असते बरं का आपलं, जे कायम स्मरणात राहण्याजोगं घरात एक तरी, आणि तेच घर बांधून ठेवणार असते मुळात, आहे की नाही?
हा. हो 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 हो. बांध हा. हो.
सगळ्याच्या बांधणं होत नाही ग.
होत नाही, होत नाही.
नाही, एखादच जन्मत आहे.
हम्म.
हो.
हो, तशी माझी आका होती.
आणि आका होती.
सगळी नाती बांधलेली होती तिनं.
हो हो.
हो.
हम्म.
मी
आका माझी असंच होते, मला डोळे
आई
हा.
भरून येते लगेच, रडायला येते.
भरून येतंय, रडायला येतंय. मला तर लय वाईट वाटतंय.
हो. हम्म हम्म.
का गेली असेल इतकी पुण्यशील आत्मा असून सुद्धा देवानं जगू दिलं नाही.
हम्म हम्म हम्म.
आणि त्या कोरोनात
कोरोना.
आले आले.
बघते vlog मध्ये.
होय,
तिला तेल लावलंय शंभर घालायचं.
तिला मालिश केली, आता शंभू घालायचा म्हणून.
हा हा. होय होय. ओ मा पिलो.
बोलायली.
हो माय. ओके.
ते काही नसते, प्लीज तसं काही नका,
पैसा काय करायचंय का की राहू द्या.
तसंच करत नाही नाही.
नको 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 नको, नुसतं तुम्ही आलात हेच खूप.
काय बोललं का असले की बोलतेतच.
बोलती बोलती
हम्म.
घरात तिला सारखं बोलणार आहेत ना,
आणि सगळी बोलणार, बोलायला लावणारी
हा हा.
मामी बोलणारीच आहे.
लेकर बी.
हा, मामी
आजी
आणि
बोलणारीच आहे.
बोलणारी तर बारका तर लय बोलत
शोधाच्या पेक्षा चिकू तर आमचं खूप बडबड आहे.
हा
तिला लय खेळवितोय.
हा.
हा.
आणि मग काय सगळे बोलणारच.
हो हो हो.
हो.
काय हो का किती करलेली.
होय. आता तुमच्या घरी लेकर लहान नसतील कोणी.
नाही, आता दोन्ही हा नसल्यावर होय.
लय अप्रूप वाटतंय नसल्यावर तर.
एक मुलगा आता पुण्याला असते, त्याच्यामुळं.
हं. मुलगी?
मुलगी बाहेर.
सोन्याचं दुकान आहे वहिनी यांचं.
होय.
हम्म.
मी म्हटलं आम्ही नेक्स्ट टाइम लातूरला येतो तेव्हा
या या.
होय.
तुमच्या शॉपमध्ये खरेदी करू.
हो या. मा हो
हो.
हा वा.
हो.
घेतलंय होय.
होय, सांगती बघ.
सांगायली मामीला सांगायली. आया साडी पकडली.
होय.
साडी पकडी ती काय?
आवडली साडी?
हा.
आवडली.
हो हो.
अगं मामीला सांगते ती मला घेतलंय की नाही मामी?
हा हा हा. काय हो का कसं बसले?
हो, लय बसली अहो.
हा हा हा.
आता परवाला काढतोच.
त्या दिवशी एक कोणतरी ताई आल्या होत्या,
होय.
हम्म.
त्या पण दुरून आलत्या, बीड जिल्ह्यातल्या होत्या त्या.
हा हा.
तर इतकं विशेष वाटलं की म्हणजे आवर्जून तेवढा वेळ आपल्यासाठी
बाबू
भेटण्यासाठी. हो की, हो की, हो.
काढतात, हीच खूप मोठी गोष्ट आहे नाही का?
आता कुठं बीड आहे, कुठं लातूर.
हा.
<laughs> आता तुम्हीच नाही का ऑन the
he नाती चांगली.
हा हा. होय की, चांगली. हो हो.
हो बाबू.
आणखीच असं ती ब्लॉग बघून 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 ना आता घरचंच असल्यासारखं
घरचेच असलं सर.
वाटत वाटत.
वाटतंय. आता हे सारखं बघितलेलं ही vlog मध्ये का, आता आपण दररोज भेटल्यासारखंच असं
हा.
हो हो, वाटतंय.
वाटतंय ते. हा, ही आता 8 ग्रॅम मध्ये होईल.
दोन्ही मिळून का एकच?
हा, दोन्ही.
ही कानातले मिळून.
ही
आई तुझ्यासारखा बांधा असलं ते छान वाटतंय म्हणे.
होय का? हं, गोड दिसतंय.
हा.
अशा जाड माणसाला गोड दिसतंय बांधायचं.
हा, छान वाटत.
थोडं धुवायचं चांगलं किंवा झाकणं किंवा गाडगं धुवायचं, कोरडं करायचं, त्याला तूप लावायचं.
हम्म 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 हम्म. हा. हम्म हम्म हम्म. तूप, हो, तुपाचं. हम्म.
आणि ती वरी ठेवायचं.
बरोबर.
मग ती काजळी येते ना, असं डेपसा आला का ती मग खालायचं.
हम्म हम्म. रात्रभर आलेली. घर हो.
असं.
ती लय छान राहते.
आणि तुम्ही कसा बनवता तेलाचा का?
हा, आम्ही तिळाचं तेलाचा दिवा लावायची आई आणि वरी असं झाकून ठेवायची त्याला
तिळाचं बी चांगलं राहतंय. हम्म.
हा हा
हम्म.
रात्रभर. ती मग काजळी आलेली काजळ काढायचं,
हा
हम्म.
तुपामध्ये ना कापूर टाकायचं, मग ती तूप थोडं कापूर टाकून
हम्म.
हा.
ते खालायचं.
मग तीच काजळ तीच घालायचं असं.
म्हणजे त्यात केमिकल वगैरे काही नाही.
ती शिपीत भरायचं ती
केमिकल नसते, काय नसते.
हम्म.
शिपीत आणि ती कपडे स्वच्छ कपडे बांधून ठेवायच्या आहे का नाही?
हा, शिप, हो, शिंपल्यामध्ये बांधून ठेवायचं.
शिंपल्याची ना?
हो हो.
पहिलं काळातलं ती होतं आमच्या.
ती होत, हो हो.
आता काय कुणच्याच लेकराला काजळच नाही घालवू नका म्हणते डॉक्टर.
काजळ नाही.
पण चुकीचं आहे बरं का, ती डोळे मोठे होते काजळ जितकं घालील तितकं.
हो हो, मोठे होते.
आता आता हिला घालू आपण, ते तसं बनवून घालू छान.
हम्म.
बरोबर.
हा.
<laughs> त्याचा एक vlog करू हा. <laughs> आणि ताई ताई जेव्हा बघतील तेव्हा म्हणतील की हा छान बरं झालं आता लावलं काजळ. <laughs> खरं खूप छान वाटलं तुम्ही आलात, मनापासून आनंद झाला.
मला पण मला पण छान वाटलं लय बघून.
हो, ती किती कुणीतरी आपलं नात्यातलं माणूस आले असं वाटायचं.
हा. हा, होय.
तेच की.
हा.
आपली शोभा ती अशीच असते भाची माझी.
हो, तसे त्याच माझ्या मामाच्या मुली वगैरे तुमच्या एज ग्रुपच्याच आहेत.
तुमच्या सारखीच आहे डिकट,
होय.
हम्म.
मुरुडला राहते ती.
मुरुडला राहते का?
तिथंच दिलंय तिला.
हा.
हा, मला माझ्या आईची, मला आईची आठवण येते माझ्या.
लोक चांगली आहे. हो ना, मग येतीच की.
हा.
आपलं मग त्याच्यामध्ये असलेला माणूस त्याची आठवण येते असं आहे.
हा. हा. हम्म. आणि भैया आमचा कीर्तनकार, नववी पिढी आहे आता त्याची.
बघा,
हम्म.
हा, भागवत सगळं कीर्तन भागवत, लातूरमध्ये भागवत त्याचीच करते.
कीर्तन सांगते. लय चलते.
लयच.
हो,
हम्म
हम्म.
असं टीव्हीवर सुद्धा दाखवते की भागवत.
हम्म हम्म. तेच आहे. ऐश्वर्या तर त्यांच्या घरी आली हो ताईच्या.
<laughs>
बघ. हा.
साड्यांचं कलेक्शन खूप आवडतंय.
हा. हम्म. या दुपारी.
मग तुम्ही कॉन्ट्रास्ट केलंय ना ब्लाऊज आणि साडी, तरी पण खूप छान दिसायले.
हा. हा, मी उगा सहज सहज घातले.
तरी पण
तिच्यात दिसायची सोन्याचं.
परत या आणि हो.
<laughs>
चला तर मग या नोटवरच आजचा हा vlog मी इथेच थांबवते. होप तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन vlogसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिव.